शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे तक्रार करूनही पंचनामे नाहीत, पंचनामे लवकरात लवकर करण्याची मागणी. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महागाव तालुक्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे कापूस, सोयाबीन, तूर या पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं असून एक सप्टेंबर रोजी अतिवृष्टी ही फार मोठ्या प्रमाणात झाली. कापूस, सोयाबीन खरवडून गेलं. पीक विमा कंपनीकडे बहात्तर तासांच्या आत कंपनीकडे शेतकऱ्यांनी तक्रार देऊनही अद्यापही तालुक्यातील हजारो शेतकरी कंपनीकडे तक्रार देऊनही अजूनही पंचनामे झाले नाहीत. वीस दिवस झाले अजूनही हजारो शेतकरी पंचनामेपासून वंचित आहेत. विमा कंपनीकडून अजूनही हजारो शेतकऱ्यांचे पंचनामे झाले नाहीत. पीक विमा कंपनीकडे पंचनामे करण्याची मागणी गजानन लांडगे या शेतकऱ्यानं केली आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.